थांब, थोडी थोडी राहिली. अगं थांब, थोडी राहिली, थांब. थोडी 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 राहिली, थांब.
मी पालीपाशी सोडणार तुला, थांब.
थांब थांब थांब, थोडी राहिली, थांब थांब.
किती नाटकी, किती नाटकी करती, किती नाटकी करती. आ
काय बोलू, शांत बस.
सकाळी घेतली होती ना
शांत
आरू, घे बर. आरू शानी आहे.
शांत बस की तू जरा.
किती नाटकी, किती नाटकी करती, किती नाटकी करती. आ
काय बोलू, शांत बस.
सकाळी घेतली होती ना
शांत
आरू, घे बर. आरू शानी आहे.
शांत बस की तू जरा. नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर सगळ्यांचे प्रश्न पडले होते की सगळेजण प्रश्न विचारत होते की आरूची तब्येत कशी आहे, आता आरू कशी आहे. तर आरूची तब्येत आता पहिल्यापेक्षा एकदम म्हणजे चांगली ठीक आहे, बऱ्यापैकी ठीक झाली आरू. पण डॉक्टरांनी तिला काय सांगितलं आहे की 3 टाईम तिला वाफ द्यायला सांगितले, कारण तर तिला आहे ना सर्दी भरपूर झाली. ही सर्दी म्हणजे अशी झाली नाही, ह्या वातावरणामुळं क्लायमेटमुळं पूर्ण तिला सर्दी ती झाली. अजून ती गार पण खात होती, आईस्क्रीम वगैरे खात होती, त्याच्यामुळे तिला सर्दी झाली. तर आपण तिला वाफ देऊया. वाफ घेणार का? सर स्वतःची काळजी स्वतः पण घेत जा की. हां, मम्मी लक्ष देत नाही का तुझ्याकडे?
होय अरे, तुला मम्मी, तुझी मम्मी लक्ष देत नाही तुझ्याकडं? हा होय.
नाही मम्मीने नवीन मोबाईल घेतला, मम्मी नवीन मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत बसते ना,
हा
जरा लेकराकडे पण लक्ष देत जा थोडं.
चला चला, एक दिवस घरी राहणार आणि बोलून दाखवणार. तिला औषध ती काय तुम्ही पाचता काय?
माझं बाळ किती छान आहे. औषध पिली तू बाळा?
हा हा.
सगळ्यांना सांग बरं. तर मित्रांनो, मी औषध पिली म्हणाव, मी नाटक नाही करणार. मग औषध पिली म्हणा, असं म्हणा, औषध
तर तिला डॉक्टरांनी 3 टाइम ऑफ द्यायला लावली.
3 टाईम
हा, सकाळी मी दिलती, दुपारी पण मी दिलती, आता एक टाइम तुम्ही द्यायला लागले तर लगेच एवढं बोलू नका.
द्यायची, वाफ घ्यायची का? हां, रडणार नाही ना?
ती रडतच नाही घेताना वाफ.
होय, बस इथं थांब, देतो आणून तू बस.
हा आरू वाफ घेणार ना? कशी घेणार वाफ? अशी घेणार?
कशी घ्या ना. तर मित्रांनो, दवाखान्यासारखं जायला नको म्हणून डायरेक्ट वाफाची मशीनच घरी आणली मी.
ह्या औषध कुठं वाजायचं?
ती खोला की वरच.
कुठली?
हा, ती घेतली आहे कांडी? खिशात ठेवली हो. अरे.
तर मित्रांनो, या वातावरणात मी स्वतः पण आजारी पडलोय, तर ही तर काय बारकी आहे आहे ना आरू? अजून हिला आता माझ्यापाशी झोपू देऊ नको, कारण तर सध्या माझी तब्येत लय खराब आहे.
हा, तिला आता कोपऱ्यात.
अय ठेवती खाली.
आरू, तिकडे कोपऱ्यात झोपणार ना तू? ती टेडी कसा झोपलाय बघ.
तुझी जागा कुठे आहे? बरं सगळ्यांना सांग, तू तू कुठे झोपती सांग बरं. मध्ये झोपती?
बसती म्हटली.
वरती बसती होय. बरं हे टाकू ना
हा, सगळी वाता.
आता तुला वाफ द्यायची.
सगळेच आजारी पडलेत घरात.
तर मित्रांनो, वातावरण असं झालं की बाबा
तर तिचा खोकला जरा कमी झालाय, खोकत नाही तिनं.
कोणाला
आरुला सर्दी तेवढं लय नाक गळते.
देव टाकू.
टाका बाहेर टाकला असते एखाद्यानं.
तुझ्यामुळे मी आजारी पडलो
होय, पप्पाला म्हणा फिरतोय म्हणून आजारी पडलाय.
है ना. कसं चालू करायचं हे काय किती लावायचं
अहो ती लावा तर. हा, वरचं बटन चालू करा.
करतो. इथे बस, चल मांडीवर चल
ती बसती तिथं बसून घेती वाफ. तुम्ही फक्त तिच्या हातात द्या
धर. करू द्या चालू.
आणि तिला बोलत राहा, म्हणजे बोलल्यावरही होते. तिकडचं बटन चालू केलं नाही.
आरू वाप कसं घेतं माझं बाळ?
तिला विचाराय तू काय करती.
काय करते तू? तर पहिलं मित्रांनो, हे लहान असताना
अरे कसं वाटतंय? असं वाटतंय.
नीट घेऊ आप,
अरे पप्पाला बोल मी वाफ घेते म्हणून. अहो म्हणजे
म्हणजे तिला बोलत कंटिन्यू राहायचं का?
हा, तिला तिला कंटिन्यू बोलत राहिलं ना, म्हणजे बोललं की ते तोंडातून नाकातून जातंय ना.
काय घेती? हा बोल चल माझ्यासोबत. बा तू जेवण केलं? काय खाल्लं मला सांग बरं. शेव खाल्ली? कारण दुसरं काय खायला नव्हतं आपल्या? नव्हतं कुणी म्हणजे मम्मीने दिलं नाही तुला खायला? नाही दिलं.
आरू, आरू तू काय घेती ग? वाफ घेती.
तर मित्रांनो, ही लहान असताना किती म्हणजे असं वाप घ्यायला रडायची आहे ना, आपण असं किती द्यायचो म्हणजे असं इकडं.
छान आहे. लय रडायची, लय रडायची लय.
पण आता बरं आहे बाबा किती. अगं बोल की माझ्यासोबत.
उलट रडून रडून तिचा गाळा बसायचा.
हा त्या टायमाला रडून रडून काय वाटतं. काय ग बाळा?
तुला डॉक्टरांनी काय सांगितलंय, किती टाइम ऑफ घ्यायची म्हणून सांगितलं?
आऊ घेती.
असं घ्यायची सांगितली. तर हाय मित्रांनो म्हणा, मी वाफ घेते म्हणा, कसं दिसतंय म्हणा. हा म्हण.
सकाळी इथं ही नाही का देव घरात गेले आणि तिथं पाया पडले आणि म्हणती आऊची सर्दी कमी कर म्हणती.
होय अरे देव बाप्पाला काय म्हणली?
खरं खरं केलं तिनं तसं.
आरूची सर्दी कमी कर. देव बाप्पाला काय म्हणली तू? सर्दी कमी कर म्हणली. बाबा माझं नीट घे बापा, मी धरू का?
अहो धरती ती.
मला पण दे की थोडी, दे ना थोडी.
आरू बरोबर.
वरती.
हा तसं बघ, बास बास बास. ऐक की, तू काय घेतीये? वाफ घेतीये? पप्पाला सांग की आऊ वाफ घेती.
हा आरू वाफ घेतली.
हा आरू दवाखान्यात जाऊन आले ना तू? पप्पाला बोल.
इंजेक्शन कुठे केलं तुला? किती खोटं बोलती ग, कशी खोटं बोलती.
<laughs>
इंजेक्शन केलं हे काय म्हणजे असं व्हिडिओ बघते काय डॉक्टरचे?
हा तिला ती काय म्हणते माहिती का, मी डॉक्टर आहे म्हणून. आरू डॉक्टर कोण आहे?
डॉक्टर व्हायचंय का तुला? मोठी झाल्यावर डॉक्टर व्हायचं म्हणते.
नाही डॉक्टर.
नाही डॉक्टर, मग काय व्हायचं?
हा मग काय होणार आहे? काय
काय बनणार तू मोठी होऊन? काय बनणार? काय बनणार?
काय पाय काय
काय माहिती, तिलाच माहिती काय बरोबर.
लय लाडाला आली आता. घे नीट. ऐक की, तिला बोला की तू काय घेती फक्त एवढं तरी विचारा.
अरे तू काय घेती? नाव काय तिचं?
वाफ. आऊ नाव आहे.
आऊ नाव. तर मी वापस नाव विचारलं तर ही काय माहिती आरू नाव माझं, म्हणजे तिचं नाव सांगा लागली. तर मित्रांना सांग, मित्रांना सांग
तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय? मगाशी भारी बोलले होते ना, आऊ सातो.
तुझं नाव काय सांग पूर्ण. अगं निम्म्याच्यावर वाप बाहेर जाते, तू नीट घेत नाही.
मग ती बाहेरच येते हो तिथून.
सोड जरा, मी देतो.
तिनं घ्यायला तर पाहिजे. तसं डोळ्यात जातंय तसं ती बरोबर घेतीये. सोडा तुम्ही,
<laughs> कशी ओरडते?
सरगा तुम्ही. आरू असं असं घे. हा नाकाला लाव, नाकाला.
ए नाकाला.
हा आणि म्हणा पप्पा मी वाफ घेते म्हण.
हा हा, काल मला व्हिडिओ कॉल केला, पप्पा मी वाफ घेते, पप्पा मी वाफ घेते.
हा
<coughs> तर मित्रांनो <coughs> मी पण भरपूर आजारी पडलोय. काय सांगायचंय म्हणजे वातावरण असलं खराब झालं की बोलायचं काम नाही. मधीच काय म्हणतात त्याला, पाऊस येतोय, नंतर मध्येच थंडी वाजते, लय म्हणजे लय डेंजर वातावरण.
काय पाऊस मध्येच ऊन, थंडी वाजती. आरू नीट घे.
अय ए घे.
बंद का केलं बंद?
संपलं आणि संपलं.
अहो नाही संपलं, हाय भरपूर त्याच्यात.
हे खोटं बोलतीये. हो इथं आहे, हो इथं आहे, थोडं थोडं राहिले जरा अजून थोडं पुरा चालू.
ए घे लवकर. करा.
घे की.
तुम्ही तसं काय केलं?
कसं?
असं स्वतःच्या नाकाला लावून.
बंद करू आहे.
तुम्हाला काय काम नाही, माझ्याकडे असल्यावर पूर्ण घेते.
आरू काय घेते? वाप घेते. आरू मित्रांना दाखव आपल्या वाप घेऊन. तू कसं वाप घेत दाखव बरं मला तर.
अरे ये डॉक्टर डॉक्टर खेळू.
डॉक्टर डॉक्टर खेळू आपण. ये ये डॉक्टर खेळू. तू डॉक्टर असणार बरं का? डॉक्टर ओ डॉक्टर हे जरा तर आता तिकडे तर
ती तुमच्यामुळं सगळं घोळ होतो.
काय आता मी काय केलं?
तुम्ही ते तसं केलं ना, नाकाला लावून एकदम गांजर केलं ना, त्यामुळे ती पळाली.
काय आरू काय खोटं बोललो धर ये.
अयो पाल, अयो पाली ती.
भीती घाल नव्हती तिला पाण्याची कशाला घेते? खाली ये चल.
तर नाही नाही, पालीपाशी सोडणार तिला. तिनं वाफ नाही घेतलं, पालीपाशी सोडणार आहे.
नाही सोड, ये चल, ये ये इकडे चल.
अरे ये इकडं.
खाली बसून घे चल. तू काय घेते?
अय इकडं ये.
हा खाली बस. तू नाही खाली बसत का?
नको बसू, उभा राहून तर उभा राहून घेऊ द्या की तिला बाप.
बोल की माझ्यासोबत. चुप म्हणते, चुप म्हणायला लागली मला.
बरोबर आहे, तुम्ही येड्यासारखं करता.
नाही बोलत माझ्यासोबत.
आरू, ए आरू इकडं बघ ग बाळा.
तिकडे तिकडे नाही
नाही बघायचंय मला, बोलत नाही.
नको जरा.
काल मला कशी म्हणती, मी नाही जात तुला सोडून.
काय
तुला रडवूनच वाप देते मग, थांब.
का तिकडे नाही बोल. मित्रांनो दाखव, मित्रांनो तू वाप कशी घेत दाखव. हाय मित्रांनो, मी वाप घेते म्हणा मन बरं एकदा. हाय मित्रांनो, मी वाप घेते.
तिला नाही बोलायचंय.
ए घे घे.
थांबा, मीच देते तिला वाफ.
संपलं ते.
हाय ते याच्यात. तिनं थोडी पण नाही घेतली.
हे तर थोडी राहिली, थोडी राहिली. अगं हे एवढं काय झालंय मग?
नाही घेतली तिनं नीट.
रीड नाही घेतली.
हा.
हे इकडे चल, मांडीवर झोप माझ्या.
तिनं सकाळी मी तिला दिली तर पूर्ण काटोकाट संपली होती.
लागल लागल ते डोक्याला लागल इकडे.
मी देते तिला वाफ.
तू येते या बाबतीला.
हा, मी पालीपाशी सोडणार तुला, थांब.
थांब थांब, थोडं राहिले. थांब थांब.
किती नाटकी, किती नाटकी करती, किती नाटकी करती. आ
काय बोललो? शांत बस,
सकाळी घेतली होती ना. आरू घे बर. आरू शानी आहे.
शांत बस की तू जरा.
थांब, थोडी थोडी राहिली. अगं थांब, थोडी राहिली, थांब. थोडी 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 राहिली, थांब.